हो तुमचा. समजा तुम्हाला अशी संधी दिली की तुमच्यापैकी कोण बायको होणार आणि कोण नवरा होणार? मी नवराच होईल. हा हा, नवरा उंच असतो. हा, नवऱ्याने लिपस्टिक लावलेली असते. हा, आता यांना सगळं चालायला लागलं. आलं लक्षात तुमच्या? लक्षात ठेवा, नियम वहिनी एकच आहे, फक्त ओठांनी पकडायचं, बाकीच्या शरीराच्या कुठल्याही अवयवाने पकडायला संधी नाही. ओके दादा, तिकडनं शूट करा कॉर्नरवरनं. म्हणजे आता आता ही ट्रायल आहे, आता काही तुमचं मोजणार नाही तुम्हाला. तीन फक्त शूटिंग करताना काय होतं म्हणजे माझ्या लक्षात येते, बऱ्याच वेळा वहिनी नंतर वाद घालत बसतात, भांडत नाही, मी ओठाणीच पकडली, आता यांचं काय काय उगवून घालणार हो नंतर. ओके, 1 2 3 स्टार्ट. आलं लक्षात? हा, आता मात्र खेळ चालू होते. तुमच्यासाठी तीन संधी. जर काही अंतर ठेवाल की नाही चार बोटाचं? संधी दिली म्हणून काय काय तू किती जवळ जायचं की काय? बरं वाटायला लागलं आता यांना, बरं वाटायला लागलं. हा हा हा, येस येस. फक्त चार बोटाचं अंतर नाकामध्ये असू द्या. वर बघा ना, डिश येणार आहे का नाही तिकडे. हा हा, अरे हे दादा, त्यांना तिकडे एक इकडनं थांबा ना. हा, त्यांना काहीच दिसत नाही तुमचं मागून.
2 मिनिटं मी फोटो घेऊन लगेच साईड लावणार आहे.
हा, नाही नाही, या बाजूने या ना तुम्ही. हा, 1 2 3. <laughs> बरं, हे घ्या, एक फोटो घ्या. एकच मिनिट. अरे काय म्हणजे तुम्हाला आवडायला लागलं वाटतं.
या, मी येतो साईडला फोटो घेऊन.
मी हा कपल राऊंड असतो खरं ऍक्च्युली, पण इथं नवरा बायको बऱ्याच वेळा येणार नाही म्हणून मी यांचं हे केलं. एक संधी झाली तुमची. चार बोटाचं अंतर आवश्यक आहे. हे वर बघतात आणि यांचा नेहमी यांच्या ओठावरती आहे. चार बोटाचं अंतर. 1 2 3. शेवटची संधी आहे. जवळ आहे. काय नाही, काय नाही, काय नाही, काय काही प्रॉब्लेम नाही त्यांना, काही प्रॉब्लेम आता काहीच प्रॉब्लेम नाही त्यांना. ओके, चार बोटाचं अंतर आवश्यक आहे. मला सोडण्यासाठी चार बोटं पाहिजेत ना? चार बोटं पाहिजेत ना? हा, मग तुम्ही किती जवळ आहे? चार बोटं. 1 2 3. Yes, that is. सोडा सोडा. किती हो, अरे.